काम किती असतं तुम्हाला बघा ना, सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत काम असतं. सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत काम. हे टाळता येईल का? नाही टाळता. हे जे घरकाम आहे ना, ही सगळ्यात मोठी समस्या आहे. का? मी परत बोलतो, टाळता येईल का? नाही टाळता. का समस्या आहे? तर या घरकामामुळे तुम्हाला शारीरिक थकवा भरपूर येतो. तुम्ही बघा, आम्ही कधी कामानिमित्तानं मी जर कधी सकाळी उठलेला असेल, चारला पाचला उठलेला असेल, नऊ दहाच्या आसपास थकवा खूपच जाणवते. ठीक आहे, एखाद दिवस मी थोडा वेळ झोपू शकतो. तुम्हाला ते शक्य होईल का सर्वजणींना? सगळ्यात महत्वाची समस्या काय आहे तर घरकाम, जे की टाळता येण्याजोगं नाहीच. समस्या का म्हणाल तर यामुळे तुम्हाला शारीरिक थकवा निर्माण होतो म्हणून समस्या. मग याच्यातून मार्ग कसा काय? जेव्हा वेळ मिळेल ना तेव्हा साधारणतः वीस पंचवीस मिनिटं अर्धा तास तरी झोप घ्या. जेव्हा सगळे कामं आवरतील तेव्हा सकाळच्या वेळेचा आपण विचार, समजा तुम्ही दहा अकरा पर्यंत सगळे तुमचे कामं आवरले, थोडा वेळ झोप घ्या. तुम्हाला फिजिकली आणि तुम्हाला मेंटली रेस्ट मस्ट आहे जर अभ्यास करायचा असेल, बरोबर? त्याच्यावरचा उपाय काय? जसा वेळ मिळेल तसं तर आपण म्हणतो ना, थोडी थोडी विश्रांती, थोडी झोप, बरोबर? ही तुमची पहिली समस्या. टाळता येणारी आहे का? नाही, मार्ग काढता येणारी आहे, राईट?